चटके चावून,
विसवाचे चटके चाहून,
विस्तवाचे चटके चावून,
विसवाचे चटके चाहून,
धडे ज्ञानाचे ते देऊन,
धडे ज्ञानाचे ते देऊन,
धडे ज्ञानाचे ते देऊन,
धडे ज्ञानाचे ते देऊन,
बाळशिवबा म्हणाला करून दिली क्रांती ज्योत पेटून,
दिली क्रांती ज्योत पेटून, दिली क्रांती ज्योत पेटून.
शिवाची शिवशाही नव्हती हुकुमशाही, शिवाची शिवशाही नव्हती हुकुमशाही, अन्याय होत नव्हता न्याय जगवीत होता,
अन्याय होत नव्हता न्याय जगवीत होता, अन्याय होत नव्हता न्याय जगवीत होता.
धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता, शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा, हा मानाचा मुजरा जिजाईला.
हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला.
दुसरी माता म्हणजे माझी सावित्री माता. आजचा विचार केला तर पूर्वीच्या काळी माझ्या माता भगिनींना फक्त एकच काम, चूल आणि मूल, या बेड्यांमध्ये माझी माता जखडून होती. पण या बेड्या तोडण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या माझ्या सावित्री मातेने. आजचा जर विचार केला, या भारताच्या पहिल्या पंतप्रधान झाल्या इंदिरा गांधी, कुणाची कृपा?
मग पाच हजार लोक लाईव्ह होते त्या कार्यक्रमात.
त्या सावित्रीची.
पाच पाच हजार लोक लाईव्ह ला होते.
या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती झाल्या प्रतिभाताई पाटील, कुणाची कृपा? त्या सावित्रीची. अंतराळी जाणारी कल्पना चावला, कुणाची कृपा? सावित्री. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करत आहेत, कुणाची कृपा? त्या सावित्रीची. मग या पुण्यामध्ये ती माझी सावित्री माता मुलींना शिक्षण द्यायला जायची. त्यावेळी काही कर्मठ विचारसरणीचे लोक त्यांना दगड असेल, चिखल असेल, शेण असेल हे फेकून मारायचे. पण ती माझी सावित्री माता डगमगली नाही. मग याच्या मागचं कारण काय? तर त्या माझ्या सावित्री मातेच्या पाठीशी एक भाऊ होता आणि त्या भावाचं नाव आहे वस्ताद लहुजी साळवे. त्यामुळे सावित्री डगमगली नाही. शाहीर काय म्हणतात की जर त्यांना रक्षण करण्यासाठी लहुजी साळवे, वस्ताद लहुजी साळवे नसते तर मुली शिकल्या नसत्या.
मनोज गेला का?
मग या पुण्यामध्ये परिस्थिती काय होती? मर्दी दगड चिखल आणि शेण, लगेच वाढत चालत. माती दगड चिखल आणि शेण बोलती घाण, तरी नाही हटली सावित्री,
तरी नाही हटली सावित्री,
तरी नाही हटली सावित्री.
तरी नाही हटली सावित्री.
मुळातच नव्हती ती भित्री,
मुळातच नव्हती ती भित्री,
मुळातच नव्हती ती भित्री, कारण तिच्या पाठीशी होते वस्ताद लहूजी साळवे.
मुळातच नव्हती ती भित्री.
मुळातच नव्हती ती भित्री,
मुळातच नव्हती ती भित्री,
मुळातच नव्हती ती भित्री.
मुळातच नव्हती ती भित्री.
तिच्यावर फुकली, तिच्यावर फुकली किती कुत्री रजी,
तिच्यावर भुकली किती कुत्री रजी, तिच्यावर भुकली किती कुत्री रजी.
म्हणून सावित्री माता तिचे उपकार आहे, उपकार तिचे अफाट,
उपकार तिचे अफाट,
शिक्षणा दावनी वाट,
शिक्षणा दावनी वाट.
खुले केले शंभर साठ ज्ञानाचे विद्यापीठ.
ज्ञानाचे विद्यापीठ, ज्ञानाचे विद्यापीठ.
तिच्या कृपेने सारे ज्ञानाचे बोल बोले, तिच्या कृपेने सारे ज्ञानाचे बोल बोले. महिला जीवनात आता हत्तीचे बळ आले.
महिला जीवनात आता हातीचे बळ आले, महिला जीवनात आता हातीचे बळ आले.
धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता. शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनदाता. हा मानाचा मुजरा सावित्रीला.
मानाचा मुजरा सावित्रीला, हा मानाचा मुजरा सावित्रीला, हा मानाचा मुजरा सावित्रीला.
तिसरी माता माझी रमाई माता. माझ भीमराव आंबेडकर,
ओ माझा भीमराव आंबेडकर,
माझ भीमराव आंबेडकर.
माझा भीमराव आंबेडकर.
दीन दलिताचे वसविले घर,
दीन दलिताचे वसविले घर.
विधी कायदा लिहिला अमर, ज्ञानाचा तो सागर.
ज्ञानाचा तो सागर, ज्ञानाचा तो सागर.
अशी रमाई माता नऊ कोटीची जनता, सदा तिला पूजिता झाली ती लोकमाता.
सदा तिला पूजिता झाली ती लोकमाता,
सदा तिला पूजिता.
झाली ती लोकमाता.
धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता, शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा. हो, एकदा लाईट चालू करा बाहेरचे. सर्वांना एकदा विनंती करतोय, मागे पण माझ्या माता बसल्या, जरा हात वर करा
गेले लोक गेले ना.
दोन्ही, माझ्यासाठी नाही, या राष्ट्रपुरुषांसाठी. आणि या गीताच्या ठेक्यावर रपरप असा आवाज. माझ्या मातांना तुमचे हात खाली आहेत, वरती वरती आवाज येतोय ना, हात खाली आहेत बघा, करा खाली हात. तुम्ही कुठे कमी नाही, बांगडी वगैरे फुटल म्हणून वर करत नाही का? कारण या महाराष्ट्राचा, या भारत देशाचा इतिहास आहे, स्वराज्यासाठी स्वातंत्र्यासाठी पुरुष लढले नवल नाही, तर हातात बांगड्या भरणाऱ्या बाया सुद्धा लढलेल्या आहेत. तुम्ही कुठं कमी नाही. करा वर हात हा सगळ्यांचे. हा मानाचा मुजरा जिजाईला,
हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा सावित्रीला, हा मानाचा मुजरा रमाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा सावित्रीला, हा मानाचा मुजरा रमाईला, हा मानाचा मुजरा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. पोवाडा ऐकायचा आहे का की बोर झाला?
इकडे का रे बाबा, त्याला म्हणा का रे,
हा, बोर नाही झाली ना? नाही तर मग पुढे आपला आणखी कार्यक्रम आहे.
सांगा की त्याला.
ऐकायचा आहे जरा ताट बसा मर्दासारखं. पोवाडा ऐकायचा आहे आणि जरा बेबीच्या डेठापासून आवाज येऊ द्या, आवाज काय मनासारखा आला नाही.
ए अरे काय बोलवा जा,
पुन्हा एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जायचं का घरकुलला? गेलता का तुम्ही?
हा काय आपला आवाज आहे?
चला जायचं, चला जाऊ जाऊ घरकुलला.
अरे आमचे पूर्वज कोण होते?
थांबजे पाच मिनिट, पाच मिनिट,
हा
लाईव्ह चालू आहे.
वस्ताद गुरुवर्य
पाचच मिनिटात जाऊ.
पाच मिनिट. त्याला मारुती जाधवला.
लहुजी साळवे. अरे आमचे पूर्वज कुठे वस्तीला असले, कुठं खंदीचा आवाज आला तर म्हणायचे कोण आहे तिकडं, कडा फुटल्यासारखा आवाज यायचा. मध्यंतरी आपण घोषणा देऊयात म्हणून ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्या दान,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्या दान,
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
जय महाराष्ट्राचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
जय महाराष्ट्राचा.
अण्णा भाऊंचे गातो गुणगान, जी जी जी
अण्णा भाऊचे गातो गुणगान, अण्णा भाऊचे गातो गुणगान.
आदि प्रणाम तथागताला.
आदिप्रणाच्या थाटाला चोखोबा तुकोबाला, करुणी मुजरा शिवबाला,
करुणी मुजरा शिवबाला,
करुणी मुजरा शिवबाला,
करुणी मुजरा शिवबाला,
सत्याचा मार्ग जाणी दिधला,
सत्याचा मार्ग ज्याने दिला,
प्रणाम माझा ज्योतिबाला,
प्रणाम माझा ज्योतिबाला,
तसंच राजर्षी शाहूजींना,
राजर्षी शाहूजींना,
विश्वरत्न बाबासाहेबांना,
विश्वरत्न बाबासाहेबांना,
विश्वरत्न बाबासाहेबांना,
विश्वरत्न बाबासाहेबांना,
ऐका मर्दाच्या पोवाड्याला.
ऐक मर्दाच्या पोवाड्याला रे, ऐक मर्दाच्या पोवाड्याला रे.
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस सालाला सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला मुक्कामी वाटे गावाला, मातंग समाज बघा वस्तीला एक क्रांती सूर्य उगवला. अण्णाभाऊचा जन्म बघा झाला, जन्म बघा झाला.
जन्म बघा झाला जन्म बघा झाला
अण्णाभाऊ जन्मास आले, त्या ठिकाणी फकीर आले आणि अण्णाभाऊच्या वडिलांना भाऊरांना भाऊरावांना म्हणत आहे, तुमच्या पोटी रत्न जन्माला आलाय, सांभाळ करा. फकीराची भविष्यवाणी ऐकली सर्वांनी, फकीराची भविष्यवाणी ऐकली सर्वांनी, गेले भारावूनी, नाव काय द्यावे बाळाला,
नाव काय द्यावे बाळाला,
नाव काय द्यावे बाळाला,
नाव काय द्यावे बाळाला,
प्रश्न पडला आई बापाला.
प्रश्न पडला आई बाबाला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं खरं नाव काय? तर तुकाराम ठेवले नावाला.
तुकाराम ठेवले नावाला रे, तुकाराम ठेवले नावाला रे.
पोवाडा भरपूर मोठा आहे, पण अण्णाभाऊंनी या महाराष्ट्रासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अनेक कथा लिहिल्या, कादंबरी लिहिल्या, छक्कड लिहिली आणि त्यातील अण्णाभाऊंनी लिहिलेले साहित्य या शाहिरीच्या माध्यमातून मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून अरे सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती,
दादा सांगू किती,
अकलेची गोष्ट अमृत आघाव आवी आवडी इमानदार,
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
हे जे तुमच्या समोर मी सांगतोय ह्या कथा आहे, कादंबरी आहे. म्हणून अरे सांगू किती दादा, सांगू किती,
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
कोपऱ्याचा चोर कृष्णा काट खुळवाडा, सांगू किती दादा, सांगू किती,
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
गंज आड कुऱ्हाड चंदन चिखलातील कमळ, सांगू किती दादा, सांगू किती, सांगू
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती
नव्हती निखारा जिवंत काढतो तारा पाझर पिसाळलेला माणूस. सांगू किती दादा सांगू किती.
सांगू किती दादा, सांगू किती, सांगू किती दादा, सांगू किती.
असे अनेक कार्य अण्णाभाऊंनी कथा कादंबऱ्या असेल, आपल्या शाहिरीतून असेल, छक्कडमधून असेल, या महाराष्ट्राच्या मुंबई मुंबईसाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत असेल, हे अण्णाभाऊंनी या महाराष्ट्रामध्ये केलं.
संपलं संपला आता.
म्हणून शेवटी जाता जाता शाहिराने साज चढविला,
सहासष्ट लोक ऑनलाईन आहेत, सहासष्ट. इकडे बघा.
शाहिराने साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, देशमुख गुरु लाभला, जाधव गुरु लाभला, चंदन शिवे देते आशीर्वादा. शाहीर जाधव गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला. धन्यवाद. या ठिकाणी ही माझी शाहिरी
यानंतर एक छक्कड या ठिकाणी होणार आहे.
हा
थांबा थांबा थांबा, कर्टन देऊ नका, छक्कड आहे, पटकन घ्या. चला खोडे साहेब चला, छक्कड आहे आणि नंतर कार्यक्रम समारोप होईल.
आहे ना?
खोडे साहेब कुठे गेले? पॅकअप आहे आपल्या सर्वांच्या साक्षीनं.
संपला.
छक्कड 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 घ्यायची का? छक्कड छक्कडसाठी थांबले. कुठे गेले खोडे साहेब? घ्या, तुम्हीच घ्या. एक एक कडवं घ्या, छक्कडचं एक कडवं घ्या, पॅकअप.
चल ना.
एकच मिनिट, एकच.
बर, एवढा वेळ गेलाय. एक अंतरा. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हे थांब थांब, एकच कडवं घेणार आहे, पडदा नका देऊ.
माझी मै
अरे एकच कडवं घेणार आहे.
माझी मैना गावावर राहिली र, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची.